Beed citizen live update.
महाराष्ट्रातील परंपरेनुसार बैलपोळा सण शेतकरी राजा मोठ्या आनंदात, उत्साहात साजरा करतो. वर्षभर राब राब राबणाऱ्या बैलाची खांदे मळणी आणि सजावट करून बैलपोळा साजरा करण्यात येतो. गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस स्टेशन हद्दीतील भेंडटाकळी येथील शेतकरी मोहन वैशिष्ट लोंढे यांच्याकडे सालाने ठेवलेला गडी बिभीषण सुदाम लोंढे, वय वर्ष 52, पोळ्यानिमित्ताने 22 तारखेला सकाळी 8च्या सुमारास भेंडटाकळी सिंचन तलावात गेला होता. 60 ते 70 एकरचा असलेला सिंचन तलाव आहे. 70% पाणी असल्याचं त्यात बोललं जातंय. तलावात बैल धुण्यासाठी नेले आणि ते बैलांना धुवून स्वच्छ करून तळ्याबाहेर आणून सोडले. परंतु त्यानंतर स्वतः आंघोळीसाठी बिभीषण सुदाम लोंढे गेले. त्यांच्यासोबत दोन नातू लहान लहान सोबत होते. परंतु नातू मोबाईलच्या नादात बसलेले होते. त्यानंतर आपले आजोबा का दिसत नाही त्यांनी आरडाओरडा केला. त्यानंतर गावातील ग्रामस्थ जमा झाले. हा प्रकार समोर आला. या पाणी जास्त असल्यामुळे आणि या सिंचन तलावाचा गाळ उपसा करण्यात आला होता. 2 ते 3 दिवस परस मोठे खड्डे असल्याची माहिती समोर आली आहे. घटनेची माहिती तलवाडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज निलंगेकर यांना गावकऱ्यांनी दिली. तात्काळ घटनास्थळी कर्मचारी दाखल झाले होते. त्यानंतर NDRF टीमसह अग्निशामक दल बीड गेवराई यांची टीम दाखल झाली होती. सलग 6 ते तास शोधामोहीम घेतली, परंतु अखेर या व्यक्तीचा शोध लागला नाही. या घटनेची माहिती मिळताच तहसीलदार खुमने, तलाठी, गावातील सरपंच आणि प्रतिष्ठित नागरिक यांनी मोठी गर्दी केली होती. भेंडटाकळी गावात बैलपोळा सण गावकऱ्यांनी साजरा केला नाही. भेंडटाकळी गावात दुःखाचा डोंगर कोसळला असल्याने हळहळ व्यक्त केली जाते. आत्तापर्यंत मृतदेह सापडला नाही. NDRF टीमसह अग्निशामक दलाची टीम बीड आणि गेवराई दाखल असल्याची माहिती सरपंचांनी दिली होती. मात्र शोध मोहिमेदरम्यान माजलगाव येथून एका भुयारीने स्वतःचा जीव धोक्यात घालून मृतदेह शोधून काढलाय. Citizen live update साठी अल्ताफ कुरेशी, तलवाडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.